अरे हाय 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 हाय.
भेटला.
हम्म? गावाकडची पिटाळलेली चिंच. मोठा आहे मोठा आहे मोठा आहे मोठा आहे मोठा आहे मोठा आहे मोठा आहे.
हा हो.
काढ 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 काढ. हे वड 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 वड.
तिकडे ये.
सट्टा तर थडपडविला.
रेशमी.
हा हा आपल्याला
हात लागला, हात लागला.
<laughs> नमकीन आहे.
अगली उसकी मुस्कान से आंखों का रंगना
हगली बोलतोस का हगली बोलतोस?
ये कमलया नादान दिल.
तर नमस्कार मंडळी, गावाकडच्या एका खतरनाक व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आपण सध्या आहोत आमच्या खालच्या खलाटीमध्ये आणि आज आहे आमच्या पोरांची टिफिन, अर्थातच आज पार्टी आहे. तर आज सर्वजण आम्ही ठरवलं की समुद्रात शिरायचं, खेकडी काय मिळेल ते पकडून आणायचं. सो आता सर्वजण आता आम्ही चालतो आहे समुद्राच्या दिशेने आणि ऑलमोस्ट म्हणजे बाकीची पोरं तरी उतरलेत खाली, पहिलीकडे जातोय खेकड्यांना. आणि आता मी पण झालो ॲक्च्युली कॅमेऱ्याला चार्जिंग होत नव्हतं, चार्जिंग चार्जिंगला लावल्यामुळे कॅमेऱ्याला थोडा मला उशीर झाला. आता बाकीचे पुढं गेल्यात पुढे, सो आपण पण चालू आहेत. आणि आज ॲक्च्युली खूप धमाल येणार आहे खेकड्यांना, कारण की पोरं सर्व आहेत गावातली, लहान मोठी सर्व. सो एंटरटेनमेंट पण आज भरपूर मिळालं तुम्हाला पाहायला. चला मग पकड
ते इकडे बघ.
दगडू दगडू
हॅलो तो
दगडू
दगडू वा टाक आतमध्ये. आहे आणि जाबरीच्या गाठी पण चांगल्या बांधल्या ना.
खोलीत
तर आपली आता सुरुवातसुद्धा चांगली झालेली आहे आणि बऱ्यापैकी आपल्याला खेकडी मिळायला चालू झाली आहे. आणि आपण सध्या आहोत आता खारीच्या भाटीकडे चाललो आहे. ॲक्च्युली आपण गेलो होतो आपल्या तिकडे पलीकडे, पण तिकडे काय भेटली नाही खेकडी, म्हणजे बऱ्यापैकी थोडीफार भेटली. सो आपण आता रूट चेंज केला आहे आणि आता ह्या बाजूला आलो आहे. ओके काय अरे हाय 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 हाय. आता आपल्याला भेटलेला आहे मोठा. इथे दगड लागतो खाली.
थांब कागद
हाय हाय अरे सर एक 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 आला हा आला. अजून एक हाय काय ए रस्तावर तो बघ एक कांगडा खाली पडला.
घेऊ
हम्म एवढासाच आहे, पोकल आहे वाटतं का भरीव आहे? नाही भरीव आहे, भरीव आहे.
आपण दगडीवर
टाक कशाला आपटस, भरीव आहे. घे इकडं. अरे घे,
काय
भरीव आहे. काय करणार खाणार आज आता फोडल्यावर मग टाक, मग इथं टाक ना.
तिकडे देते ते कोलबेवाले बायका.
घे आगे.
चल पण जातो पुढं बॉटल.
एक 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 आ आलो आलो. इथे पण आपल्याला एक पचकी भेटली आहे. तर अशी एक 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 पचके करायला बहुतेक मिळायला चालू झालंय. आणि ॲक्च्युली ह्या भागामध्ये आपल्याला आपले शिपे असतात, शिंपले जे एवढे मोठे असतात ते पण आपल्याला सापडलेत. तर पुढच्या वेळेला आपण कोयती घेऊन येतो. ॲक्च्युली आपण कोयती वगैरे काय आणले नाही, त्यामुळे आता जरा वरवरूनच आपण बघितलेत, पण आपल्याला सापडलेत तीन चार सापडलेत. आता पुढच्या वेळेला आपण घेऊन येऊ कोयती आणि हा जो पूर्ण परिसर आहे तो पूर्ण खरडवून काढू आणि मग शिंपल्यांची तुम्हाला दाखवू शिंपले कशा प्रकारे आम्ही आपल्या खाडीमधून काढतो ते. काढ.
बांगडा येत आहे.
आंगडा खालीच होत आहे ना जरा, एकदम वरतीच होता काय?
हम्म. हा इथं होता बसलेला, हा इथं काढला मी.
आय आयत्यावर मिळला.
जागे
हाता खाणार दिसला तो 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 हा
मग तू काय आलेला ते तो गेला.
गेला
हो तिकडं इकडं जा, तिकडं समोर आहे, समोरच आहे.
कुठे गेला? झोपा लागला.
घे
हम्म इकडंच आहे. ए उठे
मला मारा.
मारले ना उठे बोला आधी.
हम्म.
आला
अरे कसं आहे हा यार दगडी. अरे मेंगे होती ते कवची काढलं नाही,
मेंगय आहे. हम्म एवढा खोदला आणि एक भेटली मेंगय.
आंगडं सोडत होती वाटते,
हम्म
ए स्मित ये, ए स्मित जाबरी घेऊन ये.
चावली असती पण बा, कवची सोडत होती बाबा.
हो आंगडं कडक आहात ना? हो आंगडं कडक आहात. तर आपण जी खेकडी पकडतो ही प्रथमतः आपण हा जो तुम्हाला आजूबाजूचा असा परिसर दिसतोय, समुद्र किंवा खाजण परिसरात दिसतो, त्या खाजण परिसरामध्ये आजूबाजूला आपण प्रथमतः बीडं शोधतो आणि एखादा जर बीड सापडला आपल्याला, म्हणजे साधारण तुम्ही हा असा बघू शकता, हा जर बीड आपल्याला अशा प्रकारे सापडला, त्यानंतर आपण ही जी दानखराडी दिसते ती दानखराडी आणि पेनकारच्या पेनकान हा जो तुम्ही आता अजय तुम्हाला खोदताना दिसतोय, हा हा जो हत्यार आहे आपला खेकड्यां पकडण्यासाठीचा, त्याला आपण म्हणतो पेनकान. आणि त्या पेनकांच्या सहाय्याने आपण बीड आहे तो खोदून मोठा करतो. आणि ही जी दिसते दानखराडी बघा, हा जो तुम्हाला यू शेपचा पुढे दिसतो, ह्याच्या सहाय्याने आपण खेकडा येतो परत ओढून ओढून त्याला आपल्या जवळ आणतो, म्हणजे बिळाच्या तोंडापर्यंत आणतो. किंवा जर तो जर आला नाहीच तर मग बीड मोठा करतो आपण आणि मग हात घालून त्या खेकड्याला बाहेर काढतो. सो अशी आपली असते ही गावाकडं जी आपण सुक्यावरची म्हणजे भाटीवरची म्हणा किंवा बीड खोदून जी काढण्याची टेक्निक आहे, ही आपली गावाकडची टेक्निक आहे. हा मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे,
काय बी लागून दिलं.
हा हो.
मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे. काढ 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 काढ, घे, हा वड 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 वड.
थोडं पकडतो.
हा सावकाश
स्मितला बोलो बोलो.
ए स्मित,
सावकाश सावकाश,
गावात
स्मित,
जर सटला तर थडपडविला.
स्मित इकडे ये.
हा हा आपल्याला आतापर्यंत सगळ्यात आपला मोठा भेटलेला आहे खेकडा.
ए स्मित इकडे ये.
ॲक्च्युली याचा बिल पण मोठा होता आणि आतमध्ये खळबळीत पण चांगला होता.
मोठा भेटला, ये इकडं.
तो तिथे एक बिल आहे.
उठला तो.
हा मस्त भेटला.
वरच्या वर होता. हा बघ.
बाबा अबे
बिलात होता.
सावकाश.
असल आहे ना स्मित?
हम्म.
ये.
अगं माझ्या का
हे काढ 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 काढ.
येऊन ये.
आला आला आला, आतमध्ये अडकली दानकरवी त्याच्यामध्ये.
धानखेड अडकला आहे.
थोप थोप थोप.
बोला बिल दाखवलं मी मस्त बिल बिल. हा पण आहे थोडासा ना.
हा
धान जाबरे आहे ना ही.
तो स्मित तिकडं.
तुला बोला.
ए सुमी
पट आपल्याला दुसरा सुद्धा भेटलेला आहे पटापट. म्हणजे ह्या बाजूला बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे खेकडे आहेत आणि आपल्याला आपण त्या त्या बाजूला गेलो तर तिकडे तेवढी भेटली नाही, पण इकडे पटापट भेटतायत.
दोन भेटली नाही.
हम्म, लगेच भेटली दोन्ही.
ये लगेच.
ये दे.
बस पाय बाय तुझ्या.
ते ते मला दे वाईच.
हम्म.
चला.
हा टाक पुरा अजून.
अरे हा बघ एवढा.
हा
अरे हा बघ खरं बघा हे.
नाही एवढा नाही.
गोलू घाबरतस रे तू.
अरे शपथ हा बघ एवढाच बिल आहे.
राप.
आजूबाजूला बघ, अजून कोपार एवढा आहे तुझा. गंडवलं नाही गोलू.
अरे खरं शपथ हा बघ इकडे गेला चावला. अरे खरं बघ वरच्या वरती तिकडे वरती साईडला वरच्या
याला काय ते कालवाचाही लागला असेल.
मग चावला ही रस्ता
गेम केलं नाही. काय माती लागली काय नाही
बघ
रो गंडवलं नाही.
हम्म
लाभ पूर्ण हातात आहे माझा.
हा गोलू
गोलू कुठं लागला तुला?
इकडं पुढं वरतीच.
घाबर घाबरत घाबरत लागतो. हा बघ, हा बघ.
चल या.
अरे याला दगडी लागल्या आतमधल्या.
हा तोच तो घाबरला, हात बाहेर काढलं.
गेम केलं नाही ती.
टाक परत.
दादा पण टाक बिना.
हा बघ, हा असाच घाबरत घाबरत टाकतो.
बारकास आहे, बारक्यान कुठं फोडलं नसते.
अरे आंगडा बघ केवढं हातात. अरे हात हात चावतो जाम.
हा चावतात नाही, बारीक बारीक पचक्यात चांगल्या जोरात चावतात.
मग या पिशवी
तिकडं आहे.
या.
हा
अरे बघ
बघ दानखारी टाक, दानखारी टाक. हाय लागताय.
हाय तेवढंच आहे काढू.
हा काढ.
चावला फडका तर भेटी घे बोल.
हे फडका देस, हे फडका घे, फडका घे.
घे.
आंगडा आला वाटते.
हा बघ एक आंगडा इकडं आलाय, हा बघ हा एक आंगडा बाहेर आलाय दानकारडी सोबत.
हा एका आला वाटतं. हो गया रे.
या मायला
चावला असता साल्या.
मग चावला असा चांगला जोरात.
घे घे ए घे.
हे टाक टाक ना ते जा लवकर आतमध्ये
लुक्स कुठे आपले जाबरे? ए लुकी टाक.
पण टाक.
त्याचा हात आणि माझा हात बघ.
लय पकडत.
अरे हा बघ त्याच्यात आणि माझा हात बघ, कसं पकवायला कशाला तुझ्या बहिणीने.
टाक तिकडनं.
तू टाक आधी. हा टाका काटा बघा.
टाक पुरा. हा
टाक अजून येऊ दे, अजून काट मोठी येऊ दे, येऊ दे अजून टाक.
त्याच्यात बारका माझ्या बघ.
टाक.
आला एवढाच.
अजून टाक, खांदा झाला तुझा अजून आतमध्ये.
हात लागला, हात लागला, हात लागला.
<laughs>
माझा एवढा का घाबरला?
अरे मला वाटलं किलवा आला. हात लागला तुझा.
काढ काढ, आलाय लागलाय.
अगं अगं अरे
काढ काढ काढ, हात घाल.
रांगडात मोठं
मोठं कुठं बारीक पचकी असेल मग बारीक आहे.
हा नाही जरा पचकी नाही बघ केवढी आहे. चालते आहे साल्या.
गंती आहे, गंती आहे.
वाहतात वाहतात तो आवाज आला.
सोड दाट.
याला
हा नको टाक अशीच.
असा गेला बिलावर वडली अशी आहे तर.
मस्त भेटला ते.
ए गोलू पकड जरा, मी दमला पडला तुझ्या आईला.
आता दुपारपर्यंत आपल्याला हे बघा एवढे भेटलेत खेकडी.
माय बावड्या बावड्या.
हा हा
आज मधणार हो पार्टी जोरात करूया.
बरगड्या दिसतात बरगड्या.
अरे हो पार्टी करूया ना,
ए गोलू पकड.
हो हा अरे अरे
थंडा बिंडा आणू. अरे
घे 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 घे. अरे काढलं बघ आता. हा बघ
रट्ट्या रट्ट्या रट्ट्या.
चला आपण चावला असता मला
आता आई तुम्हाला डान खाली
थडपडवलं नसती चांगला शिटावाय.
पकडू.
हा बा आता आम्ही नाही ने
आपण गेम केलं माझा
धसलं रे.
हम्म
माफ करला
नांगडा इकडे बघू. हा भेंगे समाय की नाही झालो.
अरे काय आला आता?
मग
आहे मोठी होती नाही.
मोठी होती.
ए भेटत हा मार ना मला हात नाही खाला भेटत कांदा लागला.
नम नमकीन आहे, नमकीन आहे.
लाजगी बरं आहे एवढा
हम्म.
लाजगी बरं.
अगली उसकी मुस्कान से आंखों का
अगली बोलतस का अगली बोलतस.
वे कमलया नादान दिल.
आला
शबास
शाबास.
ला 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 ला. अरे मोठी होती.
मोठा आहे, मोठा आहे.
मागा कामाशी खाल्या.
चालतंय ना. टिंग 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 टिंग.
हम्म बघ, ठेव पाल आणि किरवा झाल्यावर खा चांगला.
अरे पण स- सरम
मी कामाचा नाही.
हे चिकन
खायला काय?
पण नाट्या पाडायला लागलं वाटतंय, नाट्या पाडायला वाटतं शुभम तिथं.
हा हा काय इथे बिल आहे बारकासा.
असा आलाय असा
इथं काढ, इथं काढ नाही.
नाही.
हा नको घेऊ.
तर या ठिकाणी आपल्याला हा जो तुम्हाला ही पाला दिसताय तो त्याच्यावरती टाकून आपण खेकड्याच्या आपला जो बीळ असतो त्याची बांधणी करतो.
बस छान मारते.
म्हणजे पुढच्या वेळेला आपण आलो की त्याच ठिकाणी बरोबर तो पाला उचलायचा आणि आतमध्ये रानखाडे टाकून खेकडा काढायचा. अशी ही आमच्याकडे बीड बांधण्याची पद्धत असते. स्वतः आपण त्याला नाटे पाडतोय, म्हणजे एक हा जो बिडाचा हा पहिला होल आणि दुसरा आणि तिसरा असे आपण तिथे दोन नाटे पडलेत. तुम्हाला आतमध्ये मी दाखवतो बिल किती मोठा आहे तो बघा. तुम्ही बघू शकता आतमध्ये किती मोठा बिल आहे इकडे. परत या बाजूला असा बिल आतमध्ये असा पुढे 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 गेलाय. सो आपण पण आता बघा टाळे घेऊन आलाय आपू. आपण पण असं बिल बांधून ठेवू, म्हणजे पुढच्या वेळेला ज्यावेळेस आपण खेकडे पकडायला येऊ त्यावेळेस डायरेक्ट आतमध्ये बिल फोडायचा आणि खेकडा बाहेर पडायचा.
ए ते खाऊ नको.
आणि भरतीच्या अगोदर ते लागेल ना
हो टाइम खोदायचा. मेंगा आहे ना,
आंगडं बांगडं
हा हागलाय गो.
तर आपल्याला आता मेंगे भेटले. म्हणजे ज्या ज्यावेळेस जो खेकडा असतो तो आपला जो वरचा कवच ज्यावेळेस बाजूला काढतो आणि नवीन
शर्टाचा लाग बघितलं काय?
दाखव बिल साफ कर.
शेल येण्यासाठी म्हणजे वरचा जो कवच येण्यासाठी ज्या स्थितीमध्ये जो खेकडा असतो त्याला आम्ही मेंगे म्हणतो. तो सो आपल्याला आता मेंगाही भेटले. दाखव, ही बघा, हा जो त्याचा वरचा भाग असतो हा नरम असतो बघा.
नरम आहे ना एकदम. त्या आंगडा पण थांब.
हा, आणि आपण आता हा आपला जो बीड आहे तो आता बांधून ठेवतोय, म्हणजे पुढच्या वेळेस ज्यावेळेस आपण येऊ त्यावेळेस आपला काम एकदम इझी होईल आणि फटाकन आपल्याला खेकडा बाहेर काढायला.
अरे इकडं बघ गेलाय.
हा
बघ बघ आता
हा भाई इकडं.
हा
तिकडे हात घाल तिकडे एक दुसरा आहे का
रोदा माझी आहे.
ए मी
हम्म.
कडक आहे की नरम आहे?
बघायला जाणार आहे काय
जाते तू
ते मला ठेवा आतमध्ये.
हे जे आपण पाळा टाकतो त्या पाळ्यामुळे खेकडा आहे तो वरती येत नाही, म्हणजे तिथून बीड पाळत नाही. काय होतात रे?
माती खाली पडत नाही, वरच्या वर राहते माती.
हा
बस ना.
हा,
थोड्या टाकायचा होतो नाही
तेव्हा आता कसं तब आता फक्त तिथं
आपला हा पहिला बीड आहे तो बांधून झाला आहे, त्यात बांधतोय दुसरा.
तिथं लागला.
टाक टाक पाठी डाल करून टाक, लाल करून टाकू.
हाय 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 हाय
भेटला पोला पोला हे अगो तो पोलावाला तिकडे आहे.
हाय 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 हाय.
सगळे
तर जवळजवळ बारा वाजलेत आणि आपली इथे तुम्ही बघू शकता व भरती पण आता फिरले पाण्याला आणि आता आपण चालू केला आहे परतीचा प्रवास. ही शीतपेय पिऊन, थंडगार थम्सअप पिऊन आणि बाकीची पण मंडळी आता निघालेत आम्ही घरच्या दिशेला. ॲक्च्युली सर्वांनाच भूक लागली, सात वाजल्यापासून आम्ही आलो तिकडे, जवळजवळ पाच तास झाले. आणि ती तुम्हाला पिशवी आता कॅमेऱ्यामध्ये किती दिसते काय माहिती नाही, पण बऱ्यापैकी आपल्याला चांगले खेकडे भेटलेत आणि आपल्या संध्याकाळीच पार्टी आहे चहापैकी. हा ते सावकाश
मध्ये पडला.
हल्ल्या
अरे तोडून टाक.
गावाकडची पिटाळलेली चिंच तोडून दाखवतो तुम्हाला. ॲक्च्युली प्रॉपर झाडावर अशी पिटाळलेली आहे ती बघ, धावा मारा मार त्यांची एक नंबर.
पडला जाय पडला जात हे मी पडली मी पडली.
हम्म
अरे आज कोणी टाकलं वजा हा.
हम्म हे मजा कर,
एक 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 दे.
एकदम भारी मस्त लागले रे. तर आपण आता चाललो आहे आता घरी. ॲक्च्युली आता आपण सर्व खेकडी वगैरे आणलेत आणि आता करणार आपण संध्याकाळी त्याचा रस्सा कडा वगैरे करू मस्तपैकी आणि गावातल्या सर्व बारीक पोरांना मजा करायला बोलवू जेवायला वगैरे. सो आता आपण चालू आहे घरी, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये डायरेक्ट खलाटीमध्ये आमच्या जेवण करताना आणि जेवण बनवताना आणि जेवण जेवताना आणि गावाकडचा अस्सर खेकड्यांचा रस्सा खाताना. चला तर मंडळी, भेटू आपण गावाकडच्या अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद.